नमस्कार मंडळी, आज आपण अशा भारतीय क्षेपणास्त्राबद्दल बोलणार आहोत ज्याच्या नावाने पाकिस्तानच्या संरक्षण यंत्रणेला हादरे बसतात. होय, आपण बोलत आहोत ब्रह्मोस क्षेपणास्त्र याबद्दल. या क्षेपणास्त्राची ताकद, वेग, अचूकता आणि सामरिक महत्त्व आहे आणि पाकिस्तानसाठी ते एक बनलं आहे कर्दनकाळ. हे आपण आज सविस्तरपणे संपूर्ण याची माहिती घेऊया. आता ब्रह्मोस म्हणजे काय? तर ब्रह्मोस हे भारत आणि रशिया यांच्या संयुक्त विद्यमाने तयार करण्यात आलेले एक सुपरसोनिक क्रूज मिसाईल आहे. ब्रह्मोस हे नाव ब्रह्मपुत्रा भारताची नदी आणि रशियाची मॉस्को या नद्याच्या नावावरून याचं ब्रह्मोस असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर हे जगातील सर्वात वेगवान क्रूज क्षेपणास्त्र एक क्षेपणास्त्र आहे. याचं मुख्य वैशिष्ट्य याचा वेग मॅक दोन पॉईंट आठ ते तीन पॉईंट आठ म्हणजे ध्वनीपेक्षाही तीन पट वेगवान आहे. अचूकता, पिन पॉईंट टार्गेटिंग, रेंज तीनशे ते पाचशे किलोमीटर, काही अपडेटमध्ये आठशे किलोमीटरपर्यंत आहे. लॉन्च प्लॅटफॉर्म याचा जमीन, हवा, पाण्यावरून, जहाज, पाणबुडीतून आणि विमानातून सुद्धा हे लॉन्च केलं जाऊ शकतं. ब्रह्मोस तंत्रज्ञानाची ताकद. ब्रह्मोस विशेष आकर्षण म्हणजे त्याचा वेग आणि लो ॲटिट्यूड फ्लाईट प्रोफाईल आहे. हे क्षेपणास्त्र इतक्या उंची, कमी उंचीवरून आणि वेगात येतं की त्याला टिपणं अत्यंत कठीण आहे. पारंपरिक क्षेपणास्त्र रोधक प्रणालीसाठी ब्रह्मोसला अडचण किंवा अडवणं जवळपास अशक्यच आहे. प्रभावी फीचर्स याच्यामध्ये स्टेल्थ टेक्नॉलॉजी आहे. फक्त दहा मीटर उंचीवरून हे उड्डाण करू शकतं. मल्टिपल लॉन्च कॉन्फिगरेशन आहे. फायर आणि फॉरगेट महत्त्वाची प्रणाली आहे. पाकिस्तानकडे असलेली संरक्षण व्यवस्था जसं की एन एस आर आहे, शाहीन आहे, बाबर आहे इत्यादी ही भारताच्या अणुशक्तीचा मुकाबला करण्यासाठी आहे. पण ब्रह्मोस हे नॉन न्यूक्लिअर असून इतकं अचूक आणि विनाशक आहे की युद्ध न लागताही शत्रूच्या मनात भीती निर्माण करतं. दोन हजार बावीसमध्ये भारताकडून एक ब्रह्मोस चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेलं तेव्हा पाकिस्तानमध्ये मोठी खळबळ उडाली. जर हे क्षेपणास्त्र युद्धसज्ज अवस्थेत वापरलं गेलं असतं तर परिणाम गंभीर झाले असते. या घटनेनंतर पाकिस्तानने यू एनमध्ये तक्रार केली, कारण ब्रह्मोस हे केवळ क्षेपणास्त्र नाही तर ते भारताच्या सामरिक प्रतिष्ठेचं एक प्रतीक आहे. भारताचं सामरिक धोरण आणि ब्रह्मोसची भूमिका. भारताचे नो फर्स्ट यूज धोरण असलं तरी सेकंड स्ट्राईक क्षमतेसाठी ब्रह्मोस हे महत्त्वपूर्ण आहे. जर शत्रूने अचानक हल्ला केला तर भारत ब्रह्मोस सारख्या क्षेपणास्त्राने त्वरित त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो. आज भारतीय नौदल, वायुदल आणि लष्कर यांच्याकडे ब्रह्मोसचे अनेक युनिट आहे. हालने तयार केलेलं सुखोई तीनशे एम के आय विमान ब्रह्मोस एरियल व्हर्जनसाठी सज्ज आहे. ब्रह्मोस एन जी नेक्स्ट जनरेशनवर काम सुरू आहे. ही क्षेपणास्त्र अजून हलकं, वेगवान आणि लांब पल्ल्याचं असेल. त्याचबरोबर हायपरसोनिक ब्रह्मोस आवृत्ती येत आहे, जी मॅक पाच प्लस वेग गाठू शकते. या नवीन तंत्रज्ञानामुळे भारताची स्ट्राईक कॅपॅसिटी वाढणार आहे आणि शत्रूच्या गोट्यात भीतीचं वातावरण कायम राहणार आहे. मित्रांनो, ब्रह्मोस क्षेपणास्त्र केवळ एक तांत्रिक यश नाही तर भारताच्या सामरिक स्वावलंबनाचा आणि शौर्याचा ठसा आहे. पाकिस्तानसाठी हे ब्रह्मोस्त्र एक सततची चिंता आणि धोका आहे. त्यामुळे ब्रह्मोसला म्हटलं जातं पाकिस्तानचा कर्दनकाळ. जर तुम्हाला हा विषय माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचं मत नक्की कळवा आणि चॅनल नवीन असताना चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. याच सारख्या राष्ट्रीय हिताच्या नक्की या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. ठीक आहे.